भारतीय जनता पक्षाने मला प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी दिली होती आणि माझी निवड बिनविरोध झालेली आहे.
नक्कीच धुळे महानगरपालिकेतले असंख्य जागा या बिनविरोध होणार आहे आणि 100% धुळे महानगरपालिकेवर भाजपची सत्ता येणार आहे.
महापालिका निवडणुकांची मतदान प्रक्रिया पार पडणं अजूनही बाकी असलं तरी मात्र धुळे महापालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 1च्या ज्या नगरसेविका आहेत त्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. काही अर्जांमध्ये त्रुटी असल्यानं 3 अर्ज बाद झाले आणि या ठिकाणी उज्ज्वला रणजित भोसले या बिनविरोध नगरसेविका झाल्यात. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ताई, आपण पहिलाच नगरसेविका बिनविरोध निवडून आलाय भाजपच्या वतीने, नेमक्या आपल्या काय भावना आहेत?
भारतीय जनता पक्षाने मला प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी दिली होती आणि माझी निवड बिनविरोध झालेली आहे. तरी मी सगळ्यांचे आभार मानेल, जे वरिष्ठ आहेत त्यांचे, आणि प्रभाग क्रमांक 1 मधल्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्या सोडवण्याचा मी मनापासून प्रयत्न करेन.
आपण बघायला गेलं तर आपल्या रणजित सर आपण आहात की आपण इतकी वर्ष राष्ट्रवादीमध्ये होता, ऐनवेळी आपण भाजपत जाण्याचा निर्णय घेतला, नेमकं काय या मागचं कारण असेल?
या ठिकाणी काही अडचणी असल्यामुळे आणि प्रभागाचा विकास करणं खूप गरजेचं पण होतं आणि या प्रभागातील नागरिकांची सुद्धा इच्छा होती, त्यामुळे या संदर्भामध्ये आम्ही तसा निर्णय घेतलेला आहे.
काही दिवसांपूर्वीच मंत्री जयकुमार रावल जे आहेत त्यांनी सांगितलं होतं की जशी दोंडाईचा नगर परिषद जी आहे त्यांनी बिनविरोध करून आणली, त्याचप्रमाणे मनपामध्ये देखील भाजप बिनविरोध निवडून येईल, याबद्दल काय मत आहे नेमकं?
मला आपल्याला सांगावंसं वाटतं की धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, या ठिकाणचे आमदार अनुप भैया असतील यांच्या आणि इतर सर्व आमचे वरिष्ठ नेते यांच्या प्रयत्नाने नक्कीच धुळे महानगरपालिकेतले असंख्य जागा या बिनविरोध होणार आहे आणि 100% धुळे महानगरपालिकेवर भाजपची सत्ता येणार आहे, ही आम्हाला खात्री आहे.
आपल्यासोबत आता उज्ज्वला रणजित भोसले ह्या होत्या, यांनी ह्या पहिल्याच नगरसेविका बिनविरोध निवडून आलेल्या आहे भाजपच्या वतीने. पुढे देखील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मंत्री जयकुमार रावल जे आहेत त्यांनी सांगितलंय की ज्याप्रमाणे दोंडाईचा नगर परिषद त्यांनी बिनविरोध निवडून आणली, तशीच महापालिकेमध्ये काहीशी परिस्थिती बघायला मिळणार आहे. नक्कीच मतदान प्रक्रिया पार पडेल, यानंतर नेमकं काय समोर येणार हे बघणं तितकंच यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गणेश सह धनश्री कलाल, NavaRashtra, Dhule.